सत्तावीस फेब्रुवारीला होणार आहे मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची ठाणेवारी. नुकताच मनसेच्या वतीने महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाच्या निमित्त आयोजित बचत गट आणि सो सन्मान सोहळ्याला Raj Thackeray यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे दहा दिवसांपूर्वीच ठाण्यात आल्या होत्या. तर गेल्या आठवड्यात मनसे नेते अमित ठाकरे हे देखील गणपती किल्ले स्पर्धेच्या बक्षीस समारंभाला गडकरी रंगायतन येथे उपस्थित होते. तर आता खुद्द Raj Thackeray सुद्धा ठाण्यात येत असल्याने पंधरा दिवसातील मनसेच्या प्रमुखांची ही तिसरी ठाणेवारी ठरणार आहे. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त ठाण्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे मंगळवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारीला आयोजन केलं गेलंय. तर गावदेवी मैदानावर होणाऱ्या कार्यक्रमाला मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे उपस्थित राहणार असून या सांस्कृतिक सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर शहरात मनसे जोरदार शक्ती प्रदर्शन करणार आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना ठाणे जिल्हा आयोजित म मराठीचा जागर माय बोलीचा, म मनसेचा गौरव मराठी मातीचा हा सोहळा सायंकाळी साडेपाच वाजता होणार आहे. यात फ्लूट सिम्फनी, नृत्यांग, अभंग रिपोस्ट ब्रँड
चंदनाच्या संगे मोळी बिघडल्या, मोळी बिघडल्या, चंदनाच्या संगे मोळी बिघडल्या, मोळी बिघडल्या, चंदनमय झाल्या, मोळी बिघडल्या, चंदनमय झाल्या.
तसेच मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार करणाऱ्या मान्यवरांना मराठी भाषा प्रवर्तक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. तर मराठीतील रील बनवणाऱ्यांना रीलबाजांचा सत्कार मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या हस्ते होणार असून यावेळी ठाकरे उपस्थितांना संबोधित करण्यात येणार असल्याची माहिती समोर येते आहे. तर मराठी भाषा गौरव दिनानिमित्त होणाऱ्या मनसे प्रमुखांच्या या ठाणेवारीसाठी तुम्ही उत्सुक आहात का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या Bedhadak Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.